T twenty विश्वकप साठी भारतीय संघाची घोषणा करण्यात आलेली आहे. दोन जून ते जून एकोणतीस दरम्यान अमेरिका आणि वेस्ट इंडिज येथे संयुक्तरित्या विश्वकप खेळवला जाणार आहे. या विश्वकप साठी पंधरा सदस्यीय भारतीय संघाची घोषणा करण्यात आलेली आहे. कसा आहे संघ तोच आज आपण आपल्या व्हिडिओतून पाहणार आहोत. दोन हजार सात नंतर भारतीय संघाला विश्वकप जिंकता आलेला नाही. त्यामुळे या विश्वकप मध्ये भारतीय संघ कसं प्रदर्शन करतो ते पाहणं महत्त्वाचे ठरणार आहे. तर असा आहे भारतीय संघ. रोहित शर्मा कर्णधार, यशस्वी जयस्वाल, विराट कोहली, सूर्यकुमार यादव, ऋषभ पंत, संजू सॅमसन, हार्दिक पांड्या उपकर्णधार, शिवम दुबे, रवींद्र जडेजा, अक्षर पटेल, कुलदीप यादव, यजवेंद्र चहल, अर्शदीप सिंग, जसप्रीत बुमराह आणि मोहम्मद शिराज असा आहे भारतीय पंधरा सदस्यीय संघ. तर राखीव खेळाडू म्हणून शुभमन गिल, रिंकू सिंग, खलील अहमद आणि आवेश खानचा समावेश करण्यात आलेला आहे.